Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील होटगी रोडवरील सिद्धेश्वर साखर कारखान्याजवळ ऑटो रिक्षा क्रमांक एम एच तेरा बी व्ही तेवीस शून्य दोन आणि दुचाकी क्रमांक एम एच तेरा ई एच त्रेपन्न बारा यांच्यात झालेल्या अपघातात दुचाकीवरील दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. दोघांवर सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोलापूर शहरातील सिद्धेश्वर साखर कारखाना परिसरात काल दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास हा भीषण अपघात घडला. बाळीवेस येथील पंचवीस वर्षीय अरबाज चांद शेख आणि शाहिस्ता शेख हे दोघे आपल्या दुचाकीवरून होटगी तलावाजवळील गार्डनकडे निघाले होते. सिद्धेश्वर कारखान्याजवळ पेट्रोल पंपाच्या वळणावर समोरून येणाऱ्या रिक्षा आणि दुचाकीचा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की दुचाकीवरील अरबाज आणि शाहिस्ता हे दोघेही रस्त्यावर दूरवर फेकले गेले. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी धाव घेऊन दोघांना तात्काळ सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. सध्या दोघांवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. हा अपघात नेमका कसा घडला याचा अधिक तपास पोलीस करत आहेत.